दहावीचा निकाल हा फक्त मार्कांचा खेळ नसून अनेक विद्यार्थ्यांच्या संघर्षाची आणि जिद्दीची कहाणी असतो. नमस्कार मित्रांनो, मी Aniket Chavan आणि तुम्ही पाहताय यात्रा शिक्षणविश्वाची, जिथे आपण शिक्षणाचा खरा अर्थ उलगडतो. आजचा आपला हा भाग अत्यंत खास आहे. खास याच्यासाठी कारण आपण पहिल्यांदाच आपल्याच धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठानमधील दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहोत. सगळ्या विद्यार्थ्यांशी तर शक्य नव्हतं, पण काही प्रातिनिधिक स्वरूपातील विद्यार्थ्यांशी संवाद साधून आपण जाणून घेणार आहोत त्यांनी अभ्यास कसा केला, त्यांचा रोल मॉडेल कोण, त्यांच्या आयुष्यात नक्की काय संघर्ष होता. तर चला, आजच्या राऊंड टेबलच्या पहिल्या भागामध्ये जाणून घेऊयात याच विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची प्रेरणादायी कहाणी आणि शिक्षणाच्या अशाच नवनवीन प्रेरणादायी पैलूंसाठी ही खास मालिका तुमच्यासाठी. सगळ्यांना नमस्कार, हॅलो. आता मला सगळ्यात आधी प्रत्येकाची ओळख करून द्या. तू सुरुवात कर आणि मग आपण पुढे जाऊयात.
माझे नाव रितेश रुपेश मोरे. मला दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत 95.40% मिळाले. माझ्या शाळेचे नाव कैलासवासी बंडोजी खंडोजी चव्हाण माध्यमिक विद्यालय.
मराठी मीडियम.
मराठी मीडियम.
बर. तू?
माझं नाव अंतरा शैलेश साधले. मला दहावीमध्ये 84% पडले आणि मी नालंदा इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेमध्ये.
ओके.
माझे नाव पूजा पांडुरंग बागल. मला एक्झाममध्ये 82% पडले. मी नालंदा इंग्लिश मीडियम स्कूलमधूनच पासआउट.
ओके.
माझे नाव आर्या हरिचंद्र भोड. मला दहावीमध्ये 77.20% पडले. मी नालंदा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकत होते.
ओके. रितेश, अंतरा, पूजा, आर्या. ठीक आहे. तुम्हाला सगळ्यांना चांगले मार्क्स मिळालेत, पण आधीपासून तुम्ही या शाळेत होता का, का कोण वेगळ्या शाळेतून आलंय?
नाही, मी आधीपासून.
मी पाचवीपासून ह्या शाळेत.
नाही, या शाळेत.
पाचवीपासून. तू?
मी सेवन्थपासून आहे.
सेवनपासून. तू आधीपासून मग सेवनच्या आधी कोणत्या शाळेमध्ये होती तू?
मी सिनियर KG.
मी तिकडे होते अगोदर कर्नाटकमध्ये.
कर्नाटकमध्ये.
हा.
बरं, मग बोर्ड वेगळा असेल ना तिथला?
नाही, हाच होता SSC.
SSC board असो.
हो.
बरं.
मी वर्सटाईल स्कूलमध्ये होते, पण SSC बोर्डच होता.
Versatile school. ओके. बरं, मग आता आधीपासून तुम्ही सगळे हुशार होता का? अभ्यास आवडायचा आधीपासून करायला? हो.
हो, आधी आधी चांगला होता, पण आता थोडं थोडं कमी व्हायला लागलं.
आवड कमी झाली का? <laughs> तू आधीपासून अभ्यासात म्हणजे हुशार होता, म्हणजे आवड होती अभ्यासाची.
नाही होतो. हां. हां, अभ्यासाची आवड होती.
बरं, मग आता घरी तुम्ही सांगितलं की कोणाला भाऊ आहे, तू एकटीच आहे, बाकी सगळ्यांना भाऊ बहीण आहेत कोणी ना कोणीतरी. मग घरात तुम्हाला शांत वातावरण मिळायचं का अभ्यास करायला, का त्यांचा गोंधळ चालायचा लहान भावांचा?
नाही, भेटत होता.
तुला शांत भेटत? तुला?
हो, शांतता भेटत होती.
तू तर काय, तू एकटीच आहे, तुला शांत.
मला पण शांत. हो.
हां,
नाही, मला नव्हता, कारण की माझा छोटा भाऊ पण आहे.
छोटा भाऊ आहे ना, त्रास द्यायचा तो.
हा. हो.
<laughs> तुझा?
माझाच अभ्यास चालू झाला की मग मला सांग दीदी, मला सांग दीदी, मध्ये मध्ये असायचं.
बरं, आता तुला माहित नाही किती काम, तुम्हाला घरचे किती काम सांगायचे आई वडील?
नाही, काम अजिबात नाही.
नाही,
अभ्यास करा,
मला थोडंसं.
थोडं सांगायचे.
नाही, अजिबात नाही.
अभ्यास करा तुम्ही फक्त, बास एवढं सांग.
अरे म्हणजे बाकी काही नव्हतं.
नाही.
नको, काय केलं नाही तरी चालेल.
हो ना, अरे वा, चांगले आहेत तुमचे पालक. मग का काम सांगत नाही, पण तुम्ही विसरला नाही ना काम करायचं?
नाही नाही.
नाही.
काम केलं पाहिजे थोडं थोडं तरी,
थोडं थोडंफार अभ्यासातून वेळ भेटतो ना थोडासा.
वेळ काढून. हां, पण ठीक आहे, दहावीच्या परीक्षा महत्त्वाच्या असतात, त्याच्यामुळं अभ्यासावर फोकस केला तुम्ही सगळ्यांनी. ठीक आहे, मला एक सांगा आता, तुम्ही दहावीत चांगले मार्क्स मिळाले तुम्हाला, तुमच्या या सक्सेसमध्ये म्हणू आपण की हे चांगले मार्क्स मिळण्याच्या मागे असं प्रत्येकाने मला एक नाव सांगायचं की त्या व्यक्तीचा किंवा त्या पर्सनचा खूप मोठा रोल होता किंवा त्याचा सपोर्ट होता किंवा त्याला thank you म्हणावं असं वाटतं तुम्हाला, असं कोण आहे?
तसं असं स्पेसिफिक नाही सांगता येणार, कारण की आमचे सगळे टीचर्स एवढे चांगले आहेत, प्रत्येक सम वगैरे ते एक्सप्लेन करून सांगतात.
हो. ते नाही, टीचर्सचं जाऊ दे ना, आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, फ्रेंड असेल एखादा, असं मला एक एकच. आता तुम्ही असं पॉलिटिकल उत्तर नका देऊ, मला एक एक सांगा.
हा, म्हणजे बाबांचं एवढं लक्ष नसतं, पण आईने सपोर्ट केला.
वडिलांनी केला. कामावरनं येऊन पण त्यांनी सांगितलं की असं असं तुम्ही केलं पाहिजे, तुमचं शेड्यूल पाहिजे, सगळं पाहिजे. त्यांनी जास्त सपोर्ट केला की
वडिलांचा. तुझा?
माझी आई माझी सपोर्ट सिस्टीम आहे. ती दोन कामं करून सुद्धा माझा अभ्यास घ्यायची आणि मला मोटिवेट करायची कायम.
बरं, तुझा?
आईचा अभ्यास घेण्यामागं आणि मोटिवेटेड करण्यामागं मोठा हात आहे.
आईचा.
हां.
बरं, आता हे घरचं झालं. आता मला सगळ्यांनी एक एक फेवरेट टीचर सांगायचा, एकच सांगायचा आणि त्यांचा सब्जेक्ट.
तसं फेवरेट कोणी,
असं काही
असं
एक
स्पेसिफिक नाही.
फेवरेट नाही होऊ
एक सांगा ना.
सगळे
शकत.
एक
टीचर्स असे आहेत.
की आम्हाला ते सातवीपर्यंत होते. सातवीपासून आत्तापर्यंत, लॉकडाऊननंतर सातवीपासून आत्तापर्यंत त्यांनी मला खूप मोटिवेट केलं.
कोण?
आत्तापर्यंत अश्विनी मिस, अश्विनी भगत म्हणून मराठी शिकवायचे.
अश्विनी. हो. बर
एवढं ते पण आमच्याकडचेच आहेत, आमच्याच गावाकडचे आहेत.
बर, ओके.
खूप सपोर्ट केला खूप.
नाही सांगा, तिने एक सांगितलं, सगळ्यांनी एक एक सांगायचं, काय होत नाही.
नाही, तसं नाही आहे, कारण की
ते असं आहे की सगळ्या प्रत्येक टीचरांशी एक इमोशन जोडलेलं आहे.
सगळ्यांची वेगवेगळ्या तुमच्या हे आहेत.
आता माझ्या नाईन्थमध्ये म्हणजे कुठल्या टीचरांची संबंध नाही आला, कारण की नाईन्थमध्ये म्हणजे मी सांगते काहीच अभ्यास नाही केला, काहीच नाही.
हां,
आता टेन्थमध्ये आल्यापासून सगळ्या टीचर्सने मोटिवेट केलं म्हणून थोडंफार आता 82 पडले, नाहीतर नाईन्थमध्ये काहीच पर्सेंटेज नव्हतं.
का नाईन्थमध्ये का नव्हती करत अभ्यास तू?
म्हणजे जास्त तर खेळामध्येच लक्ष होतं नाईन्थमध्ये.
सो कुठला स्पोर्ट्स खेळते तू?
व्हॉलीबॉल आपल्या शाळेतर्फेच.
व्हॉलीबॉल खेळते.
हा.
व्हॉलीबॉल टीममध्ये आहे तू?
हो.
तुमचा मागच्या वर्षी डिस्ट्रिक्टला आला होता ना नंबर?
हो, ते ह्याच्यामध्ये शूटिंग बॉलमध्ये.
शूटिंग बॉलमध्ये आला होता.
हा,
बरं, अरे हां, बरं झालं आता तो वेळ. स्पोर्ट्स कोण कोण काय काय खेळतं?
मी सगळेच खेळते.
तू सगळे? तू?
खो खोमध्ये होते, पण म्हणले नाही, घरचे बोलले नको आता.
बरं, टेन्थमुळं नको. नाही ठीक आहे ना, टेन्थ तोपर्यंत. तू कधीच नाही?
नाही, मी स्पोर्ट्समध्ये कधीच नव्हते.
नाही.
तू पण नाही. पण म्हणजे आवडच नाही का अभ्यासाला जास्त तुम्ही प्रायोरिटाईज,
आवड नाही, आवड आहे. आवड क्रिकेटमध्ये जास्त होती, पण अभ्यासामध्ये ते
अभ्यासाला जास्त हे केलं तुम्ही?
अभ्यास त्याच्यामुळेच कमी झाला की स्पोर्ट्समध्ये आवड होती मला.
हां, पण नंतर तो दहावीत तुम्ही कव्हर केलं चांगलं. आणि सगळ्यांचा आता मोबाईल कोण कोण वापरता तुम्ही?
सगळेच.
म्हणजे आता असं स्वतःचा म्हणून नाही, घर
नाही, स्पेसिफिक मोबाईल नाही आहे.
स्वतःच पण
मम्मीचा आहे.
हां.
हां, थोडंफार.
थोडंफार वापर. काय काय त्याच्यावर करता मोबाईलवर तुम्ही?
काय नाही, जेवढं असतं तेवढं नॉर्मली व्हॉट्सअप वगैरे.
व्हॉट्सअप वगैरे. गेम्स
नाही,
गेम्स नाही.
नाही, गेम्स
नाही, गेम्स नाही.
कोणच नाही खेळत गेम?
नाही, नाही,
गेम्स इंटरेस्ट
इंटरेस्टेड नाही
एक पण नाही?
नाही.
आता
माझ्यासारखेच आहे तुमचं.
हां, हां.
मी गेम्स नाही खेळत, आपल्या शाळेत येऊन प्रॅक्टिस करते व्हॉलीबॉलची वगैरे.
व्हॉलीबॉलचे.
म्हणजे आता तर नाही करत, पहिले करत होते. मी टेन्थमध्ये आता असताना पण मॅचेसला गेलो होतो आम्ही.
हां, टेन्थमध्ये असून पण गेले होते.
हो, गेले होते 2-4 वेळेस.
बरं. आणि मग सोशल मीडिया कोण कोण वापरतं?
नाही, सोशल मीडिया स्पेसिफिक व्हॉट्सअपच वापरतो.
एवढं तर नाही, नको.
व्हॉट्सअप फक्त.
व्हॉट्सॲप
फेसबुक, इंस्टाग्राम, स्नॅपचॅट नाही? एवढं नाही, नाही वापरत कधीतरी.
मी वापर हो.
वापरतो होता.
आपलं मन वाटलं तर असं.
कधीतरी वापर. बरं.
थोडंसं एक अभ्यासातून थोडा वेळ ब्रेक म्हणून.
थोडंसं एक ब्रेक म्हणून. ठीक आहे, चालेल. आता तू सगळ्यांना मार्क्स तर चांगले पडलेले आहेत. तुम्ही पुढचं काही ठरवलं आहे का की आता 10th तर झाले, आता पुढचा टप्पा मे बी 12th तुमच्यासाठी असू शकतो, किंवा मग जर 12th करायच्या आधीच तुम्ही पुढचं ठरवलं की मला या या स्पेसिफिक क्षेत्रातच करिअर करायचं आहे, हीच फील्ड मला निवडायची आहे, असं कोणी ठरवलं आहे?
मी ठरवलं.
तू ठरवलं आहे. काय?
मला 11th 12th commerce घ्यायचं आहे आणि मग मला पुढं CA करायचं आहे, म्हणजे CA बनायचं मला.
CA करायचं आहे, ते आता तू फिक्स केलं.
कन्फर्म.
त्याची तू माहिती काढली का की आणखी नाही की CA 8पासून ठरवलं आहे?
मी 8पासूनच ठरवलं होतं ॲक्च्युली. हो.
मग तू माहिती काढलीस की CA बनण्यासाठी काय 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 एक्झाम द्यावं लागतात?
हो, मी ॲक्च्युली बरेच क्लासेस व्हिजिट केले CAचे.
बरं.
त्याच्यानंतर मी काही गुगलला पण त्याची इन्फॉर्मेशन बघितलेली आहे आणि माझे दोन भाऊ आहेत जे CA आहेत.
दोघे पण CA आहेत? अरे वा.
हो, म्हणजे मला सख्खा भाऊ नाही, माझ्या मावशीचा मुलगा, तो CA.
बरोबर. हां, बरं, तर दोघे CA. म्हणजे त्यांच्याकडून थोडंसं तुला मोटिवेशन मिळालं की नाही, त्यांनी केलं आपण पण केलं पाहिजे.
हो. बरोबर.
अजून कोणी ठरवलं काय?
मी पण ठरवलं.
मी ठरवले.
तू पण ठरव. हां, ठीक आहे, तू सांग.
हां, मी 12th करून JEE आणि CET देणार आणि त्यानंतर मग पुढे इंजिनिअरिंग करून डाटा सायन्स आणि AIमध्ये जाणार आहे.
बरं. आता कुठले कॉलेजेस माहिती आहेत का तुला आत्ता की ऑलरेडी पुण्यातले की डाटा सायन्स आणि AIमध्ये इंजिनिअरिंग किंवा काही कोर्सेस चालू केले?
हो, आहेत. हां, जर डिप्लोमामधनं तुम्ही गेले तर MITमधनं तुम्ही जाऊ शकता, MIT WPOमधनं, ते वर्ल्ड युनिव्हर्सिटी आहे.
हो.
त्याचबरोबर तुम्ही फर्ग्युसन कॉलेज घेतलं तर 11th 12th केली आणि त्यासोबत JEE आणि CET, CETमध्ये तुम्हाला चांगले मार्क पडले तर तुम्ही CET मार्फत COEP बोला, VIT Pune, PICT यामध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊन कमी पैशात जास्त तुम्ही सक्सेस घेऊ शकता.
बरं, माहिती काढली आहेस म्हणजे तू बऱ्यापैकी. तू काय ठरवलं?
मी 11th 12th करून CET देणार आहे इंजिनिअरिंगमध्ये.
CET. इंजिनिअरिंग.
हां.
कुठलं इंजिनिअरिंग?
Computer science.
Computer सायन्सच करायचं आहे.
हां.
मग यांनी जसं हे केलं की डाटा सायन्स, AI, कारण कॉम्प्युटर सायन्स तर कर चांगलंच आहे, ते काही नाही.
हां.
आता काय एवढं रॅपिडली सगळं टेक्नॉलॉजी चेंज होती, AI आले, तुम्हाला सगळ्यांना माहिती, तुम्ही चॅटबॉट वगैरे वापरत पण असाल.
हो.
तर पुढच्या 5-10 वर्षात तर खूप आणखी टेक्नॉलॉजी वाढेल ना, त्याच्यामध्ये तुला बरेच, ठीक आहे, तो आत्ता जस्ट बेसिक आहे, तुला एकदा तू 12वी केली किंवा कॉम्प्युटर सायन्स केलं की तुला आणखी पुढच्या कळतील की या या फील्ड्स रिलेटेड आहेत म्हणून.
हां.
पण ते नक्की बघ तू आणखी वेगळं नवीन काय काय तुला करता येईल वेगळं, कारण ऑपॉर्च्युनिटीज एवढ्या वाढल्यात ना टेक्नॉलॉजिकल फील्डमध्ये, त्याच्या आपल्या नवीन नवीन खूप काय काय करता येऊ शकतात त्याच्यामध्ये.
हां.
तू काही ठरवलं आहे? नाही अजून?
आता 11th 12th झाले की मग MPSC UPSCची एक्झाम देऊन पोलीससाठी जायचं.
बरं. मग आता 11th 12th science arts काय करणार?
सायन्स.
सायन्सच करणार. तुला UPSC वगैरे करायची तर तू जरा थोडं सायन्सचं कसं होतं, डिफिकल्ट असतं ना थोडं आर्ट्सपेक्षा वगैरे. आर्ट्स जर घेतलं तर मग तुला आत्तापासूनच कॉम्पिटेटिव्हचा अभ्यास करता येऊ शकतो तुला. पण काय नाही, सायन्स घे, आवड आहे तुझी तर घे, पण असं पण एक तू विचार करू शकतेस की आत्ता जर आर्ट्स घेतलं तर तुला आत्तापासूनच UPSC किंवा MPSC त्याचा काही म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास करता येऊ शकतो तुला आत्तापासूनच. त्याच्यासाठी पुण्यात <clears throat> coaching classes भरपूर झालेले आहेत आता. किंवा आता तुम्हाला मध्ये काय होतं, आता 11वीच्या ॲडमिशनची प्रोसेस सुरू केली का तुम्ही?
हो.
हो, केली.
आता मध्ये गॅप खूप भेटतो तुम्हाला, कारण आता मागच्या वर्षी तर काहीतरी माझ्या मते सप्टेंबरमध्ये कॉलेज चालू झालं होतं 11वीचं कदाचित.
यावर्षी 11 ऑगस्टला आहे.
हां, लवकर होईल थोडंसं रिझल्ट वगैरे लवकर, पण तरी मध्ये तुमच्या हातात एक 2 महिने आहेत.
ऑगस्टला आहे. हो, सगळंच लवकर झालं यावेळेस.
तर 2 महिन्यामध्ये पूर्ण वेळ रिसर्च करायचा, अभ्यास करायचा नाही. आपलं काही मोबाईल तर आहेच तुमच्याकडे, गुगल आहे, ChatGPT आहे, बाकीचे Gemini AIचे सगळे चॅटबॉट्स आहेत, त्याच्याकडून माहिती घेत राहायचं की काय काय आपल्याला करता येऊ शकतं.
AI.
मग यांनी जसं सांगितलं डाटा सायन्स आणि AIमध्ये करायचं आहे, मग त्याच्यासाठी पुण्यात चांगले कॉलेजेस कोणते आहेत, भारतामध्ये कोणते चांगले कॉलेजेस आहेत. म्हणजे जर एखाद्या चांगल्या कॉलेजेसला तुम्हाला फॉर एक्झाम्पल दिल्लीला जायला लागला, पण तिथे काहीतरी स्कॉलरशिपने तुम्ही जाऊ शकला, पण एकदम चांगलं काहीतरी टॉप युनिव्हर्सिटी आहे तिथे, तिथून डिग्री घेतलेली कधी पण चांगलं आणखी. आणि बाहेर राहिलं की अनुभव वेगळा येतो. हॉस्टेलला कोण राहिले का तुमच्यापैकी?
नाही.
नाही.
कोणीच नाही ना? मग लगेच नको, 12वी नंतर वगैरे एकदा जावं हॉस्टेलला थोडंसं. हॉस्टेलचा एक्सपिरियन्स एक वेगळा असतो, खूप काही म्हणजे शिकवतो तुम्हाला, चांगलं प्रिपेअर करतो पुढच्या याच्यासाठी. आता तुमचं पुढचं काय करायचं ते मला सांगितलं. तुम्ही बऱ्यापैकी काही अडचणी तुम्हाला आल्या असतील आत्ता 10वीचा अभ्यास करताना किंवा आत्तापर्यंत. तर आता काय बऱ्याच मुलांना काही स्ट्रगल करावं लागतं. आपल्याकडे काही विद्यार्थी किंवा माझ्या काही माहितीतले विद्यार्थी आहेत जे पार्ट टाईम म्हणजे काही जण सकाळी पेपर टाकतात, दुपारी शाळेला किंवा कॉलेजला येतात, काही जण कुठेतरी बाहेर पार्ट टाईम जॉब करतात, मग दुपारी कॉलेजला येतात. असे पण काही विद्यार्थी आपल्याकडे जे करतात, कारण घरची परिस्थिती त्यांची तशी नसते. तर असे काही तुमचे पण मित्रमैत्रिणी कदाचित काही असतील, तर अशा मुलांना किंवा जे स्ट्रगल करतात अभ्यासात, ज्यांना अभ्यास अवघड जातो, अशा मुलांना किंवा मित्रांना तुम्हाला काही सांगावं वाटेल का? काही एक सजेशन किंवा काही ॲडवाईस द्यावी वाटेल का एक मोठा भाऊ किंवा बहीण म्हणून?
स्ट्रगल करतात तर स्ट्रगल करते, पण अभ्यासाकडे पण जास्त फोकस केला पाहिजे जास्त करून.
केला पाहिजे,
त्याच्यातनंच तुम्ही गेला तर म्हणजे आई-बाबाचं पण तुम्ही नाव मोठं करू शकता.
पुढे होऊ शकता. आणखी कोणाला काय?
स्ट्रगल करता करताना तुम्ही अभ्यासाकडे जास्त लक्ष दिलं, फोकस केला पाहिजे. नाही तर स्ट्रगल करताना आपली जी अभ्यासाची वेव्ज आहे ती चेंज होऊन देता कामा नये.
आणि शक्यतो काम कमीच केलं पाहिजे, अभ्यासाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर, म्हणजे अभ्यासाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. ठीक आहे सर, पण कदाचित म्हणजे तुम्ही सांगता ते बरोबर आहे की ते सिच्युएशनमुळे त्यांना ते काम करायला लागतंय, पण ते करत असताना अभ्यास पण तेवढाच महत्त्वाचा, तेवढं प्रायोरिटी त्यांनी अभ्यासाला दिली पाहिजे, जेणेकरून तो म्हणतो तसं अभ्यासाची, हां, नाहीतर मग आवड एकदा अभ्यासाची गेली की मग नंतर मुलं अभ्यास करत नाहीत.
वेव्ज चेंज नाही झाली पाहिजे. प्रॉब्लेम होतो. हो.
बरोबर.
अभ्यास केला तर पुढे काहीतरी होणार आहे, नाही तर नाही होणार आहे. त्याच्यात ते पण आहे.
अभ्यास चांगला केला तर चांगलं आपलं पुढचं करिअर होऊ शकतं. एकदा करिअर सेट झालं की मग अडचणी येणार नाहीत पुढे.
जास्त स्ट्रगल तर आई-बाबांनीच केलेली आहे, त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना आपण पण.
बरोबर बरोबर.
आज आईबाबांना तुम्हाला काय thank you वगैरे बोलायचं आहे का?
हो, मोठ्या प्रमाणात.
हो, भरपूर. जास्त करून बाबांना की त्यांनी खूप केलं आपल्यासाठी.
सगळ्यांनी एक एक सेंटेन्स किंवा तुम्हाला जे काही वाटतंय ना ते एक एक सेंटेन्स.
सगळ्यात जास्त आई आणि बाबांनीच सपोर्ट केला आहे, त्यामुळं त्यांना thank you की एवढे चांगले पर्सेंटेज त्यांच्यामुळेच भेटले.
ओके.
मला माझ्या आईला thank you म्हणायचं आहे, कारण तिने मी जेव्हा रात्रीचे जागून जेव्हा अभ्यास करत होते तेव्हा ती पण माझ्यासोबत जागी होती. इवन तिचं दुसऱ्या दिवशी काम असूनसुद्धा, इवन तिला काही फिजिकल प्रॉब्लेम्स पण आहेत, पण ते सगळे असूनसुद्धा तिने खूप सपोर्ट केला आहे मला.
ओके.
So big thank you for my mom.
वडिलांनी आर्थिक मोठ्या प्रमाणात सपोर्ट केला आणि आईनी आपल्याला मोटिवेट करण्यात, आपल्याला अभ्यास केल्यानंतर पुढं काय जीवनात तुला ऑपॉर्च्युनिटी भेटतील, अभ्यास न केल्यास तुला काय प्रॉब्लेम्स क्रिएट होतील, हे ह्याचे फरक समजून सांगून जे आम्हाला अभ्यासाबद्दल मोटिवेट केलं त्याबद्दल मोठ्या प्रमाणात thank you.
Okay.
आई वडील दोघांना पण thank you. जास्त करून बाबांना की त्यांनी खूप म्हणजे स्ट्रगल करून सांगितलं की एवढं स्ट्रगल एवढं करून कामावरनं येऊन सांगतात की असं नाही करायचं, असं करायचं, कुठली चुकीचा मार्ग आहे आणि कुठली बरोबर मार्ग आहे ते सांगतात. मम्मीने पण खूप मदत केली. त्यांनी एवढंसं घरचं काम करून पण त्यांनी आमच्या अभ्यासात पण त्यांनी डोकं घातलं. त्यांना एवढं नाही समजत तरी पण आम्हाला केलं की नाही आम्हाला तुम्ही करा, तुम्ही झालं मोठं केलं तर आमचं काहीतरी होईल, आम्हाला काहीतरी पुढे बघतात, ते पण काहीतरी बघतात ना पुढे आमच्यासाठी.
मदत केली. बरोबर. आता मला आणखी एक सांगा की दहावीची एक्झाम किंवा बोर्ड एक्झाम सगळेजण खूप प्रेशर घेतात, तर तुम्हाला पण टेन्शन आलं असेल किंवा तुमच्या घरून मिळालं असेल, शाळेतून सांगितलं असेल की नाही दहावीची एक्झाम आहे, दहावीची एक्झाम आहे, अभ्यास केला पाहिजे, बोर्ड एक्झाम आहे. तुमच्यावर पण कदाचित अशी काही वेळ असेल की तुमच्यावर पण खूप प्रेशर असेल. पण आता तुम्ही एक्झाम देऊन पास झालाय. आता आपले 8वी 9वीचे स्टुडंट्स आहेत, आपले तुमचे कलिग्सच आहेत सगळे ते, असं म्हणू आपण, ज्युनियर्स सगळे तुमचे. तर आता एक्झाम पास झाल्यानंतर तुम्हाला नक्की SSC board एक्झामबद्दल काय वाटतं? खरंच अवघड आहे का?
नाही, आधी सांगत होते की नाईन्थमध्ये सांगत होते की टेन्थवाले खूप जे नाईन्थ चांगलं गेलं तर तुम्हाला टेन्थ सोपी जाणार, पण एवढं काही हार्ड नाही.
नाही.
तुम्ही आधीपासूनच टेन्थ चालू झाल्यापासून तुम्ही केलं तर होईल सगळं बरोबर होणार. पण तुम्ही आधी जेव्हा टेन्थ स्टार्ट झाली तेव्हाच तुम्ही अभ्यासाला लागलं तेव्हा ते तुम्हाला सोपं जाणार, नाहीतर तुम्ही ऐन वेळेस जाणार तर नाही होणार.
लागलं पाहिजे. मग ते सगळ्यांनाच अवघड जाईल.
नाही, माझ्यासोबत तसं म्हणजे तसं काय नाही झालं. मी 10thमध्ये स्टार्टिंगपासूनच स्पोर्ट्समध्ये जास्त खेळत होते.
हां,
आता टीचर्सने वगैरे सगळ्यांनी सांगितलं अभ्यास केला पाहिजे म्हणून, तर लास्टचे जे 2-3 महिने होते तेवढाच मी अभ्यास केला होता. म्हणजे असं त्याच्यावरती जास्त फोकस केलं होतं, म्हणजे असं.
तुझ्यामुळे बाकी सगळे करणार नाहीत आता अभ्यास, नाही तर
<laughs> मला असं वाटतं की 10th अवघड नाही आहे, पण कंटिन्युटी असली पाहिजे स्टडीजमध्ये, because नंतर रिग्रेट होतो की एवढे कमी पर्सेंटेज पडले मला, तर तो नंतर रिग्रेट नसावा म्हणून आधीपासून अभ्यास केलेला बेटर आहे.
असली पाहिजे. बरोबर. आपण आधीपासूनच अभ्यास करायला पाहिजे होता. बरोबर.
कमी करायचा म्हणजे पण रोज करायचं, प्रेशर घ्यायची गरज नाही पण तसंच
बरोबर. गरज नाही.
दिवसाला दिवसाला जर आपण अभ्यास केला तर ते काहीच नाही अवघड.
काही
काहीच वाटत नाही ना?
As compare to other competitive exams म्हणजे काहीच अवघड नाही आहे. जर तुम्ही दिवसाला अभ्यास केला, परीक्षा जवळ आहे, तर तुम्ही आदल्या दिवशी रात्री जागून अभ्यास केला त्याला काहीच महत्त्व नाही.
हां. बरोबर.
तुम्ही कंटिन्युअसली अभ्यास करत असाल तर काहीच जड नाही आहे.
तुम्ही तो फ्लो ठेवला पाहिजे आणि उगाच प्रेशर घेण्यासारखं तसं नाही आहे काही.
नाही आहे,
दहावीची एक्झाम आहे ती, म्हणजे पास झाले पाहिजेत असं मला तरी वाटतं.
पण टेन्शन घेऊन गेलं तर तेवढं तुम्ही टेन्शन, हां मला टेन्शन आहे, अभ्यास करायचा आहे, त्याच्यानं तुम्ही होता बरोबर होणार.
पण त्यांनी आणखी टेन्शन येणार नाही तर अभ्यास
नाही होणार, जेव्हा टेन्शन घेणार तेव्हा तुम्हाला होणार की अरे हा होणार माझं.
नाही, टेन्शन म्हणजे सिरियसनेस त्याचा घेतला पाहिजे, पण उगाचच प्रेशर नाही क्रिएट केला पाहिजे स्वतःवर.
सिरियसनेस घेतला पाहिजे. टेन्शनने कधी कधी असं होतं की जे लक्षात असतं ना ते पण विसरतं माणूस.
हां, ते पण विसरून जातं. ठीक आहे, चालेल. सगळ्यांशी गप्पा मारून मला छान वाटलं आणि आता तुमच्या पुढच्या करिअरसाठी तुम्हाला माझ्याकडून ऑल the best. माझ्याकडून जर काही मदत लागली तुम्हाला करिअर संदर्भात तर नक्की या, मी ऑफिसमध्येच असतो. तर माझा नंबर पण देतो, काही वाटलं तर करिअर संदर्भात कधी काही अडचण वाटली तर नक्की भेटा मला.
चालेल,
Thank you.
Okay, thank you आणि ऑल the best परत एकदा.
thank you sir.
Thank you.
okay.
Thank you sir.
आजच्या विद्यार्थ्यांशी आपल्या गप्पा झाल्या. या विद्यार्थ्यांनी दाखवून दिलं की त्यांनी फक्त एक यशाचा टप्पा पार नाही केला, त्यांनी शिक्षणाला एक वेगळा अर्थ दिला. त्यांनी सांगितलं किंवा त्यांनी दाखवून दिलं की परिस्थिती किती बिकट असली किंवा सिच्युएशन कशी असली, किती प्रेशर असलं, घरच्यांचा किती सपोर्ट असला तरी त्या त्या वेळेला अभ्यास केला पाहिजे. अभ्यासाचं प्रेशर न ठेवता ते एक प्रोसेस म्हणून त्याच्याकडे बघितलं पाहिजे, तर तो हा टप्पा नक्कीच आपल्याला एक सोपा टप्पा आपल्यासाठी असतो. ही मुलं दाखवून देतात की परिस्थिती किती कठीण असली तरी यश आपल्याला नक्की मिळतं, पण आपण तेवढ्या डेडिकेशनने ते केलं पाहिजे. हीच खरी यात्रा शिक्षण विश्वाची. आणि अशाच नवनवीन प्रेरणादायी गोष्टींसाठी पाहत राहा यात्रा शिक्षणविश्वाची. आजच्या राऊंड टेबलमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या भागामध्ये.